ठाकरेंच्या शिवसेनेतून शिंदेंच्या शिवसेनेत निवृत्ती इंगोलेंचा प्रवेश करणार. नाशिक शहरात आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला आणखी एक हादरा बसला आहे. महानगर प्रमुख विलास शिंदे यांच्या पाठोपाठ आता उपमहानगर प्रमुख निवृत्ती इंगोले हे देखील रविवारी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत पक्षप्रवेश करणार असल्याचं समोर येत आहे. नाशिक शहरात तसेच प्रभाग क्रमांक सव्वीस मध्ये निवृत्ती इंगोले यांचा सामाजिक कार्य पंचक्रोशीत सर्वांनाच ठाऊक आहे. कोरोनासारख्या महामारीच्या काळात आपल्या जीवाची पर्वा न करता सर्वसामान्य नागरिकांसाठी निवृत्ती इंगोले यांनी सिंहाचा वाटा उचलला होता. नागरिकांना पालेभाजी, ऑक्सिजन सिलेंडर, त्याचबरोबर जीवनावश्यक वस्तूंचे वाटपही निवृत्ती इंगोले यांनी स्वतः घरोघरी जाऊन केलं होतं. करोना काळाच्या महामारीत देखील निवृत्ती इंगोले यांनी आपली सामाजिक बांधिलकी जपली होती. दरम्यान आता विलास शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आपण एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत जाहीर प्रवेश करत असल्याची प्रतिक्रिया निवृत्ती इंगोले यांनी दिली. दरम्यान आता महानगर प्रमुख विलास शिंदे यांच्या पाठोपाठ उपमहानगर प्रमुख निवृत्ती इंगोले देखील शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करत असल्याने उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसेनेला हा एक मोठा हादरा बसला आहे.
शिंदे गटात पक्ष प्रवेश करणार आहे, तुम्ही काय सांगणार?
खरं तर आता न्यायालयाने सुद्धा सांगितलं आहे का खरी शिवसेना कोणाची, आणि जनतेने पण मान्य केलेलं आहे खरी शिवसेना कोणाची. हे बाळासाहेबांच्या विचारांना मानणाऱ्या जो वर्ग आहे, जो आनंद दिघे साहेबांना मानणारा वर्ग आहे, तो सर्व आज सर्व ताकदीनिशी शिवसेनेत प्रवेश करणार आहे.
अण्णा, तुम्ही स्वतः पक्षप्रवेश करणार आहे, नेमके तुमच्याबरोबर किती नगरसेवक पक्षप्रवेश करणार आहे आणि कुठं करणार आहे, काय सांगणार?
आमच्यासोबत अनेक माजी नगरसेवक आहेत ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व प्रवेश करतोय. विलास अण्णा शिंदे यांनी गेल्या पस्तीस वर्षात शिवसेनेचं संघटन मोठ्या प्रमाणात शहर असो ग्रामीण असो बांधणी केलेली आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व शिवसैनिक म्हणून प्रवेश करत आहोत.